Hey guys, good morning. तर पुन्हा एकदा तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण आलो डायरेक्ट शॉपवर. आजच्या ब्लॉगचं स्टार्टिंग आपल्या शॉपवरून झाले. सो वडापाव रेडी होत आहे त्याचा अँड बाकी तर भजी वगैरे रेडी आहेत. मित्रांनो, आज आहे घटस्थापना. तर आपल्याला पहिले तर जायचं आहे गावामध्ये. आज देव बसणार आहेत आपल्या घरी. सो आपण जाऊया थोड्याच वेळात. जय पण आलाय सकाळ सकाळी गेनरची बाटली घेऊन. कुठे गेले गेनर? हा बिल्डर काय होणार नाही आणि याची बॉडी काय होणार नाही. हा कधीपासून व्हिडिओ टाकतोय पण हा व्हिडिओ काय टाकतच नाही.
हे आज टाकणार आहे.
काय नाही, काम पच्चीस आहे, खाली बोले बोले बाते बडे गाते.
आज टाक.
तो आपल्याला दसऱ्यापर्यंत आपल्या शॉपचं रिनोव्हेशन करायचं पूर्ण. आता तुम्ही बघू शकता कसं आहे आणि थोड्याच दिवसामध्ये एकदम भारी करायचं आहे आपल्याला. सो जयचा किती सहभाग असेल ते बघूया. तो गाईज, आज दुकानावर तर एवढं काम नाही आपल्याला. आज वाटतं उपवास आहे, त्यामुळे जास्त गर्दी पण नाही आहे. सो आता आम्ही चाललोय गावामध्ये, घटस्थापना आहे, देव बसणार आहेत आज, तिथे जाऊन बघूया. मित्रांनो, आपण ओटीचं सामान तर घेतलंय आपल्या दे कुलदेवतांसाठी. सो आता जय पण निघालाय आणि आम्ही निघतोय आता इथून. नो, ह्यांना तुम्ही ओळखला का? हे आपल्या हंडीच्या ब्लॉग मधले गडी आणि हा एक डेंजर सीन वाला माणूस.
बोल ना, घरी घरी बोललो.
सो आम्ही आलोय आता
देव बसवाला.
देव बसवायला करूया. सो तुम्ही बघा आता एक गँग बसले पूर्ण इथे. मांडव जोर में.
काय?
सो गाईज, आता आपण पूजा करूया. आता नारळ पण फोडलाय, जैने एक नारळ फोडलाय आणि हे आमची फॅमिली
थांब थांब, जरा नंतर घेतो.
मोठी वहिनी.
सगळ्यांना घेऊन काय पडायचे, काय पडायचे?
पॅकेजिंग आहे की ती तुटत पण नाही आमच्याकडनं.
सो काय
हा, आले आले.
सगळ्या घे ना.
एवढे दिवस ठीक आहे.
माझा पण आलेला आहे.
थंडा पार्टी, नाश्ता पण आहे
आहे ना.
आमच्याकडे. नाश्ता पण आहे, समोसा आणि वेफर्स पण.
वेफर.
यश, किती देणार ताटामध्ये तुला? हा? एवढा का टाइमपास करतोय
तू काय एवढं प्लेट घेऊन बसलाय?
बाबू? काय एवढं प्लेट काय आहे?
अरे घे ना. हा, आता इथं आलं तू नको घेऊ.
जय देव जय देव श्री मंगलमूर्ती ओ श्री मंगल.
यस गाईज, आ जाओ, होते घ्या. सो आज निघतोय आम्ही अजून इथं. बाबू शेठ,
नमस्कार, चला आता भेटूया संध्याकाळी.
आता भेटूया डायरेक्ट संध्याकाळी.
गणेश विसर्जन येणार आहेत का?
आता तो आता निघतोय आम्ही घरी जायला.
आता आम गाडी घेऊन आलो.
तर आता सगळे आरती वगैरे तर झाली, सर्व चाललेत आपापल्या घरी. आम्ही पण चाललोय आपल्या शॉपवर जायचंय आधी आपल्याला. तो मम्मी काय बोलशील, आज कस्टमर कमी आहेत एकदम.
काय बोलते, आज कस्टमर कमी आहेत. काय करणार, आज उपवास आहे, नवरात्र चालू झाली.
आज काय आहे, आज आपला दिवस एकदम शांत चालू आहे.
शांत, आज दुसरे काम करून घ्या.
सो गाईज, आज एकदम शांत शांत मॉल आहे. सकाळपासून कस्टमर एकदम कमी आहेत. सो आज आम्हाला दुसरं काम करायचं आहे, या गाडीची थोडी हाईट वाढवायची आहे, तर त्यासाठीच आम्ही चाललोय, आमचं काम तेच. सो वेल्डर येणार आहे थोड्याच टायमामध्ये, तर बघूया. फायनली आपलं काम चालू होणार आहे आता, सर्व आलंय. आता बघूया काय कटिंग छटिंग होते इथे. हो, चटके लागतात, चटके लागतात. सो गाईज, आता आपलं वेल्डिंगचं काम चालू आहे, थोडी हाईट वाढवली आपण. सो मित्रांनो, फायनली आमची ती गाडीचं थोडंसं काम झालेलं आहे. एक स्टेप तर कंप्लीट झाली आमची. सो आता नंतर तर आपल्याला बॅनर वगैरेचे काम करायचं ते तर आता लवकरात लवकर करूया. मम्मी पण आले बाहेर आता. मम्मी मगापासून आतमध्ये जाऊन बसलेली, काय करू होती काय समजत नाही.
बटाटे निसत होते.
ए मी काय वाटतं, कस्टमर येतील का आता?
येतील ना, मा येणार कस्टमर जरूर येणार.
हा येणार नक्की?
मग येणार नक्की, तयारी करून ठेवतो आपली, येणार.
सो गाईज, भर पावसात आम्ही चाललो आता जिमला. खूप दिवसानंतर दिवस उजडलाय. बघा पाऊस बघा किती पडतोय आज. आम्ही फायनली पोहोचलोय जिममध्ये. हो, अनिल बा अँड I am आणि हे आमचे जिम. तर मित्रांनो, आज आम्ही करणार आहे चेस्टचा वर्कआउट. पहिले तर घेतोय डंबेल्स. फुल जोरात चेस्ट चालू आहेत. खूप दिवसांनी इथं आलोय आम्ही पण आज जिमला. आणि ह्या तर भाई हेवीच घ्यायला लागलाय, ह्याला एक समजत नाही काय जोश आलाय काय माहिती, दम लागलाय, पक्का दम लागलाय. सो गाईज, आम्हीच जस्ट जिम झाले आमचे आता. आणि बाहेरचा वेदर बघा तुम्ही, एवढा पाऊस पडतो ना बाहेर भाई, खूप जोरदार पाऊस आहे. अँड समोर आरती चालू आहे देवीची. दांड्या खेळणाऱ्या रसिकांचा पूर्ण मूड ऑफ झाला असेल आता एवढं पाऊस बघून, हा पाऊस बघून. तिथे ऑर्केस्ट्रा चालू आहे, गाणी वाजतायत, पण पब्लिकच नसेल. खूप डेंजर हालत चालू आहे. हा ब्लॉग इथंच एंड करतोय. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.